महायुतीचा महामंडळ वाटपाचा पेच अखेर सुटलाय. संख्याबळानुसारच महायुतीत महामंडळ वाटप होणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. भाजप चव्वेचाळीस, शिंदे गट तेहतीस आणि राष्ट्रवादी तेवीस. सिडको म्हाडासाठी शिवसेना भाजपमध्ये रस्सीखेच आहे. आत्ताची अत्यंत महत्त्वाची बातमी, महायुतीचा महामंडळ वाटपाचा पेच अखेर सुटला आहे. संख्याबळानुसारच आता महायुतीमध्ये महामंडळांचं वाटप केलं जाणार आहे. भाजपचे चव्वेचाळीस तर शिंदे गटाचे तेहतीस आणि त्यानंतर राष्ट्रवादी या आकडेवारीनुसारच आता महामंडळांचं वाटप केलं जाणार आहे. महायुतीचा महामंडळ वाटपाचा आता पेच सुटलेला आहे. जे संख्याबळ आहे त्यानुसारच हे वाटप केलं जाणार आहे. त्यामुळे भाजपला सर्वाधिक, त्या खालोखाल शिंदे गट आणि त्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला महामंडळ मिळणार आहेत. संख्याबळानुसारच आता महामंडळांचं वाटप केलं जाणार आहे. आताची ही अत्यंत महत्त्वाची राजकीय घडामोड. महायुतीमध्ये आत्तापर्यंत महामंडळांचा तिढा सुटला नव्हता. कुणाला किती महामंडळं मिळणार याबाबत पेच कायम होता. अखेर आता संख्याबळानुसार वाटप करण्याचा निर्णय झाला. अपडेट घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काडेकर यांच्याकडून. वैदेही, काय अपडेट आहेत?
नक्कीच आपण बघितलं तर काही आमदार जे आहेत त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराजी होती आणि अशा मंत्र्यांना खुश ठेवण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी सामोरं जाण्यासाठी एक चक्कल सध्या शासनानं लढवलेली बघायला मिळते आहे. आपण बघतोय की सध्या महामंडळांचं वाटप कधी होणार हा प्रश्न प्रलंबित असताना मोठा भाऊ भाजपच्या खात्याला चव्वेचाळीस, शिंदेच्या शिवसेनेला तेहतीस, तर राष्ट्रवादी अजितदादा गटाला ते अशी महामंडळ वाटप होणार असल्याचे महायुतीच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे.
ठीक,
त्याच्यामुळे महत्वाची जी महामंडळ आहेत cidco mhada हे शिवसेनेच्या वाटेला येणार का हे पाहणं महत्वाचं आहे, कारण याच दोन महामंडळांसाठी सध्या शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असलेली बघायला मिळते आहे.
अगदी बरोबर आहे. ही महत्त्वाची दोन्ही महामंडळ आणि त्यासाठी म्हणूनच ही रस्सीखेच सुरू आहे. वैदेही, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर महत्त्वाची महामंडळ आपल्या ताब्यात यावी यासाठी म्हणून सगळ्याच पक्षांमध्ये, सत्ताधारी पक्षांमध्ये कायम रस्सीखेच असते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.